ते Communist पक्षाचे सेक्रेटरी आणि नेते होते आणि ते सीताराम येचुरी एक व्यक्ती होते, या दोन गोष्टी भिन्न नाही आहेत. कोणी म्हणेल हे अगदीच औपचारिक असं काहीतरी मी विधान करतोय, परंतु माझ्या या विधानामध्ये बराच खोल असा अर्थ आहे, मी जरा उलगडून सांगतो. त्याच्यासाठी Communist पक्षाचं काम कसं चालतं याची बरीचशी कल्पना Communist पक्षाची प्रक्रिया जे बाहेरनच फक्त जाणतात त्यांना कदाचित ते नसण्याची शक्यता आहे. comrade Communist पक्षामध्ये अखिल भारतीय पातळीला एकच धोरण असतं. प्रत्येक राज्यामध्ये जी काही भिन्न भूमिका घ्यायची असेल त्याच्यासाठी सुद्धा एक अंतर्गत धोरण असतं की या राज्यामध्ये आपल्याला या रस्त्याने जायचं, पण त्या राज्यामध्ये या कारणासाठी, मग ती कारणं कोणती, मग त्याच्यासाठी त्याचं भिन्नत्व काय आहे. त्यामुळे वयाच्या माझ्या मते पॉलिट ब्युरोमध्ये जेव्हा ते आले, वयाच्या 30 वर्ष सुद्धा त्यांचं नसेल, त्या इतक्या लहान वयामध्ये जेव्हा पक्षाच्या पॉलिट ब्युरोमध्ये की जिथे ज्यावेळेला हरकिशन सिंग सुरजीत, पण फक्त सीताराम येचुरी नव्हते, आपण सीताराम येचुरींचं नाव घेतो ही अत्यंत चांगली गोष्ट आहे, पण त्यांच्याबरोबर comrade प्रकाश करात आणि comrade वृंदा करात हे नंतर आल्या, हे तीन जण आहेत लक्षात घ्या. या तीन हे जे काही आपल्याला cpmनी 1977 मध्ये जी भूमिका म्हणजे 75 मध्ये जी भूमिका घेतली आणीबाणीच्या संबंधामध्ये आणि एकंदर त्याच्या आधी ज्या काय जागतिक चळवळीबद्दल किंवा भारतातल्या Communist चळवळीमध्ये ज्या काय भूमिका घेतल्या त्या मी सगळ्या काय मांडत नाही, कारण तो आजचा विषय नाही आपल्यासमोर. या नेत्यांच्या संबंधाने जर बोलायचं झालं तर 77 सालानंतर भारतीय राजकारणामध्ये cpm एक डाव्यांमधला सगळ्यात मोठाच नव्हे तर राष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा एक की ज्याला म्हणतो की होल्डर अशा प्रकारचा मिनिंगफुल, केवळ पार्लमेंटरी गिमिकमध्ये नव्हे, असा पक्ष म्हणून पुढे आला. त्याच्यामध्ये हरकिशन सिंग सुरजीत, ज्योती बसू यांच्यासारख्या नेत्यांचं फार मोठं नेतृत्व म्हणजे त्यांचं योगदान तर आहेच, परंतु त्यांच्या बरोबर त्याच्यानंतर ही जी एक तरुण कार्यकर्ते पक्षामध्ये यायला पाहिजेत, नेते या पदावरती यायला पाहिजेत, याच्यामध्ये हे तीन आणि त्याच्यामध्ये सीताराम येचुरी एक, यांचं योगदान खूप लक्षणीय असं आहे. म्हणजे Communist पक्षामध्ये मध्ये एक पिढीच नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली होती, लक्षात घ्या. हरकिशन सिंग सुरजीत यांच्यानंतर म्हणजे ज्यांनी स्वातंत्र्य आंदोलनामध्ये जेल सोसली, ज्योती बसू असतील, विमल बसू असतील, अनेक असतील, हरेकृष्ण कोनार असतील, हे सगळी जुनी पिढी स्वातंत्र्यपूर्व काळातली. आणि त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये Communist पक्षाची फाटाफूट जी झाली, 64 साली झाली, 67 साली झाली, 69 साली नंतर जी काय होत गेली, त्याच मधल्या काळामध्ये त्या फाटाफुटीमध्ये Communist चळवळीला पुढे धुरा नेणारं जे मधलं नवं नेतृत्व होतं, त्या नेतृत्वाची एक मोठी गॅप निर्माण झालेली होती. आणि त्याच्यानंतर मी ज्यांची आता नावं घेतली, विशेष अजूनही काही आहेत, परंतु हे तीन पॉलिट ब्युरो मध्ये जे गेले आणि ज्यांना विचारपूर्वक ज्यांची निवड केली गेली, एकमताने केली गेली, त्याच्यामधले सीताराम येचुरी एक महत्वाचं आणि प्रमुख नाव आहे. त्याच्यावर इतरही दोघं आहेत, ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि बरेच वेळा वृत्तपत्रामध्ये मांडणी करताना असं होतं की सीताराम येचुरी काहीतरी स्वतःचीच लाईन चालवत होते. हे असं नाहीये, हे गैरसमज काढून टाका. सीताराम येचुरी हे पीपल्स फ्रेंडली होते आणि प्रकाश कारत हे फार पीपल्स अनफ्रेंडली आहेत. हे प्रत्येकाची पर्सनॅलिटी असते लक्षात, प्रत्येकाचं व्यक्तित्व असतं आणि डेफिनेटली त्या व्यक्तित्वाचे काही गुण आहेत, म्हणजे मी काही ते नाकारत नाही, निश्चितपणे त्याला महत्व आहे. आणि त्याच्यामुळे सीताराम येचुरी यांना म्हणजे युपीए आघाडीमध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम करणं असेल किंवा इतर पक्षांशी संबंध ठेवणं असेल, ही त्यांची विशेष भूमिका होती आणि त्यांचं विशेष कॉन्ट्रीब्युशन होतं, हे मान्यच केलं पाहिजे. ते दुसरा मनुष्य ते तितक्या ताकदीने करू शकेल असं आपण सांगू शकत नाही. शेवटी प्रत्येक व्यक्तीची काहीतरी पक्षात सुद्धा एक भूमिका असते, ती मान्य करून सुद्धा ही एक पक्षाची लाईन आहे हे लक्षात ठेवा. आणि Communist पक्ष हा एका व्यक्तीच्या लाईनवरती चालत नाही, त्याच्यामध्ये एक सामूहिकता असते, अंतर्गत मतभेद असतात, परंतु ते अंतर्गत मतभेद हे व्यक्तिगत स्पर्धेचे कधीच असत नाहीत असं मी म्हणणार नाही. का आदर्श लोकांचा पक्ष आहे असं मी म्हणत नाही. प्रत्येक माणूस घडत असतो, Communist पक्ष सभासदही घडत असतं, चुका कमी जास्त होऊ शकतात सगळ्यांकडे, परंतु हे मतभेद बहुतेक वेळेला काय अपवादात्मक प्रसंग किंवा अपवादात्मक काही गोष्टी वगळता हे लाईन बद्दलचे असते. परिस्थितीचं मूल्यमापन काय करायचं किंवा एखाद्या संघटनात्मक प्रश्नाचं सुद्धा मूल्यमापन काय करायचं, कशाला काय महत्व द्यायचं आणि कशाला काय महत्व द्यायचं नाही याच्याबद्दलचे असतात. मी जे पक्षाची कार्यपद्धती तुम्हाला सांगतोय त्याच्यामध्ये पक्षाची प्रत्येक राज्य समिती ही सेंट्रल कमिटीच्या मार्गदर्शनाखाली चालते आणि पक्षाची हे फेडरेशन नाहीये. फेडरल म्हणजे अशी प्रत्येक जण राज्य स्वतंत्रपणे नाही काम करत, त्या प्रत्येक राज्याचं धोरण सेंट्रली मॉनिटर्ड असतं, सेंट्रली गायडेड सुद्धा असतं, पण सेंट्रलही त्यांचं ऐकावं लागतं, नाही असं नाही, टू वे प्रोसेस आहे. हे सगळं सांगण्याचं कारण असं, सीताराम येचुरींशी संबंध असा आहे की या सगळ्याचा जो स्ट्रेस आहे, या सगळ्याचा जो ताण आहे, त्याच वेळेला पक्षाच्या बाहेर जे इतर पक्ष आहेत त्यांच्याशी संबंध ठेवणं, आयडिओलॉजिकल पोझिशन जे आहेत तुमच्या, विशेषतः गेल्या सीताराम येचुरी पॉलिट ब्युरोमध्ये येणं किंवा त्याच्या जस्ट आधीपासून किंवा को एक्सटेन्सिव्ह टू that Soviet युनियनचं पतन होणं, समाजवादाची पिछेहाट होणं जगामध्ये, आणि त्याच्यानंतर Communist पक्षाला या सगळ्याबद्दलची एक भूमिका घ्यायला लागणं. चीनची एक काहीतरी वेगळ्याच पद्धतीनं काही वाटचाल सुरू आहे, त्याच्याबद्दल आपण वेगळं बोलू शकतो, पण त्याच्याबद्दल नेमकी काहीतरी भूमिका ठरवणं हे काय आहे नेमकं, हे सगळे अनेक प्रश्न आहेत. देशांतर्गत काही प्रश्न आहेत की काँग्रेसबद्दल तुम्ही काय भूमिका घेणार आहात, थर्ड फ्रंट म्हणजे काय, तुम्ही जे पूर्वी केलं ते आज का करत नाही. बघा, इनकन्सिस्टन्सी हा दगडाचा गुण आहे, माणसाचा नाही, राजकीय पक्षाचा तर नक्कीच नाही. तुमची निष्ठेची कन्सिस्टन्सी पाहिजे, राजकीय भूमिकांची नव्हे. तेव्हा या सगळ्याचा जो ताण आहे हा ताण कायम ठेवून तो स्वतःच्या आतमध्ये साठवून तो संघटनात्मक प्रश्नाचा असेल, आयडिओलॉजिकल प्रश्नाचा असेल, त्याच्यासाठी विचार करणं, नवीन काहीतरी येते. जागतिकीकरणाचं एक आव्हान आहे, भांडवलाचं जागतिकीकरण होते. लेनिननी 17 साली 16 साली साम्राज्यवादाबद्दल जो ग्रंथ लिहिला त्याला 100 वर्ष व्हायची वेळ आली. मग आता जागतिकीकरणाचा अंडरस्टँडिंग तुम्ही काय करता? या सगळ्याची एक आयडिओलॉजिकल मांडणी करण्यामध्ये कॉम्रेड सीताराम येचुरी यांची एक प्रमुख भूमिका होती. म्हणजे राजकीय ताण, संघटनात्मक प्रश्नांचे ताण, इकडे केरळ आहे, इकडे बंगाल आहे, त्याच्यात तिथे अंतर्गत किती प्रश्न असतात हे आपल्याला इथून कळत नाही, तरीही काही बाहेर येऊ शकतात नाही असं नाही, परंतु ते सगळे आतमध्ये त्याचं रिझोल्युशन करणं आणि एक मुखाने एक फेसने एका धोरणाने राष्ट्रीय पातळीवरती आणि त्या त्या राज्यांच्या पातळीवरती पक्षांनी पुढे जाणं ही गोष्ट आपण समजतो. इतकी हा Communist पक्ष हा वृत्तपत्रात निवेदन देऊन चालत नाही, लक्षात घ्या. वृत्तपत्रात प्रेस स्टेटमेंटवरती Communist पक्ष चालत नाही, तो अंतर्गत धोरणावरती चालतो आणि अंतर्गत चर्चेवरती चालतो. हे सगळं मी अशासाठी सांगतो की सीताराम येचुरी यांचा मला ही बॅकग्राऊंड झाली. सीता थोडंसं मी मला पक्षात असल्यामुळे थोडीशी मला सवलत आहे जास्त बोलण्याची, तेवढी तुम्ही त्याल अशी मला खात्री आहे, कारण मी काही पर्सनल अनुभव पण सांगणार आहे. मी राज्य समितीचा आणि स्टेट सेक्रेटरीचा, म्हणजे स्टेट एक्झिक्युटिव्ह ज्याला म्हणतात इतर लोक, त्या स्टेट एक्झिक्युटिव्हचा मेंबर होतो राहिलेल्या स्टेट कमिटीचा तर मेंबर मी आहेच. सीताराम येचुरी हे महाराष्ट्राचे प्रभार होते, आता ते सेक्रेटरी होण्याच्या आधीपर्यंत. ते प्रत्येक राज्य समितीच्या सभासद, कारण Communist पक्षाची पद्धत आहे कुठल्याही राज्य समितीच्या बैठकीला सेंट्रल कमिटीने नेमलेला जो निरीक्षक असेल तो एक किंवा दोन हे उपस्थित असणारच. That is a necessity, त्याच्याशिवाय ती पक्षाची बैठकच होऊ शकत नाही, ही पद्धती आहे. म्हणजे there has to be oneness of resolution, oneness of position. त्यावेळेला त्यांच्याशी खूप जवळून इंटरॅक्शन, पर्सनल लेवललाही सांगतो आणि जनरलही सांगतो. काय पुण्यावरनं ती बैठक 10 वाजता असेल सेक्रेटरीची, आणि पुण्यावरनं निघालो की ती पहिली गाडी जरी पकडली तरी पोचायला 10:30-11 व्हायची. तिथं पोचलो की सीताराम येचुरींनी चिमटा काढल्याशिवाय बैठकीत बसलोय असं थोडंसं कधी चालेल नाही. ते काहीतरी काहीतरी एक स्टेटमेंट करणार आणि ते हसून करणार की तो म्हणजे असं काही घालून पाडून निष्ठुरपणे काही बोलणार नाही, परंतु जाणून देणार की तुम्ही उशिरा, तू उशिरा आलेला आहेस आणि तुला उशिरा येणं अजिबात शोभत नाही. म्हणजे जरी अर्धा तास उशीर झाला तरी मुद्दाम घड्याळ बघणार, अरे चाय लावून केली तरी असं काहीतरी बोलणार. म्हणजे चलो अभी मीटिंग सुरू करो, आहे इनकेच इंतजार कर रहे थे ना, फिर मीटिंग सुरू झालेली असेल, पण जरा मुद्दाम थोडस चिमटा काढूनच बोलणार. म्हणजे एक तुम्हाला उशिरा झाल्याचं दाखवायचं, परंतु अधिकार असा गाजवून नाही, शिस्त तुम्हाला लावायची पण जरा ते अशा पद्धतीने लावायची. खूप थकलेले असायचे, परंतु ते सगळी चर्चा, त्याला उत्तर देणं, स्टेट सेंट्रल कमिटीचे जे काही ठराव असतील, निर्णय असतील, भूमिका असतील, अनेक आयडिओलॉजिकल प्रश्नांवरती उत्तर असतील, हे सांगणं, हे न थकता करताना 4-4 तास, म्हणजे आता ती मीटिंग सुरू झाली सकाळी तर कधी ते रात्री 12-1 पर्यंत सुद्धा चालायची. कंटिन्युअसली ते बैठकीत असणार, सतत बोलत राहणार, रात्रीची कुठेतरी फ्लाईट करून आलेले असणार. म्हणजे त्यांच्या त्या स्टॅमिना ज्याला आपण म्हणतो ते स्टॅमिना, बौद्धिक स्टॅमिना सुद्धा जबरदस्त होता. आणि आता हे खूप लोकांनी बोलले, पण मी त्यांच्या काही 2-3 कॉन्ट्रीब्युशन्स सीताराम येचुरी आणि अर्थात मी एकट्याचे म्हणत नाही, त्यांच्या बरोबरीचे मी नावं घेतले, त्यांचंही त्याच्यात नक्कीच कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणजे 2-3 मुद्दा म्हणून त्यांचा उल्लेख होता. सीताराम येचुरींचा विशेष आहे, कारण मी त्यांच्याशी अनेकदा पर्सनल चर्चा केलेली आहे, आयडिओलॉजिकल केलेली आहे. जेव्हा पक्षाने 2000 मध्ये नवीन पार्टी प्रोग्राम स्वीकारला आणि कम्युनिस्ट पक्षाचा पार्टी प्रोग्राम ही एक जगात म्हणजे विश्वाविषयीची एक नवीन भूमिका असते, त्यांना प्रत्येक प्रत्येक गोष्टीबद्दल काहीतरी एक स्टेटमेंट असतं त्याच्यामध्ये. तो त्या पार्टी प्रोग्राम बदलण्यासाठी एक वेगळी कॉन्फरन्स केली होती, स्पेशल पार्टी कॉन्फरन्स. त्याच्यामध्ये मी डेलिगेट होतो. ती त्रिवेंद्रमला झालेली होती इसवी सन 2000 मध्ये. हरकिशन सिंग सुर्जीत त्यावेळेला सेक्रेटरी होते. त्यावेळेला अतिशय घासून अशा आयडिओलॉजिकल डिस्कशन, कारण पार्टी प्रोग्राम नवीन अडॉप्ट करायचे. आणि त्यावेळेला तुम्ही राज्यांमध्ये सरकार चालवावीत का, चालवताना तुमची भूमिका काय असावी, एका राज्यामध्ये सरकार किती वर्ष चालवायचं, ते टिकवण्यासाठी तुम्ही काय काय तडजोडी करायच्या किंवा करायच्या नाही, केंद्राच्या मंत्रिमंडळात जायचं का जायचं नाही, कारण त्यावेळेला प्रश्न आलेला होता. तर त्यावेळेला वाजपेयींचं जरी सरकार असलं प्रत्यक्षामध्ये 2000 मध्ये, त्याच्या आधी प्रश्न आलेले होते. देवेगौडा असेल, इंद्रकुमार गुजराल असतील, या वेळेला याची खूप घमासान चर्चा झाली होती. आणि त्यावेळेला आणि त्याच्यानंतर कॉम्रेड सीताराम येचुरी विशेषतः यांच्या आणि आता सहकार्यांच्या, परंतु त्यांचं एक विशेष कॉन्ट्रीब्युशन आहे, त्यांनी सांगितलं त्याच्यानंतरच्या एका पार्टी कॉन्फरन्समध्ये खूप महत्वाचा कॉल त्यांनी दिला की जागतिकीकरणाचा प्रश्न आहे, हे नवीन जागतिकीकरणाची धोरण आहेत, नवीन आर्थिक धोरणं येत आहेत, पार्टीची लाईन काय असावी त्याच्याबद्दल. पार्टीने लाईन दिली की you should engage with the policies.
तुम्ही एक्सटर्नली विरोध करण्याची भूमिका घेऊ नका, तुम्ही त्याच्या तपशिलामध्ये जा. म्हणजे एक भूमिका काय असू शकते की आम्हाला काहीच मान्य नाही, आमचे हात असे, नको रे बाप्पा, एक तर ही भूमिका असू शकते. आणि या भूमिकेमधून जागतिक एकंदर जी परिस्थिती आहे, भांडवलशाहीची आहे, वित्त भांडवलाची आहे, सगळीच तुम्हाला त्याच्याशी एंगेज व्हावं लागेल. एंगेज व्हावं लागेल म्हणजे काय, तुम्हाला भिडावं लागेल. भिडावं लागेल म्हणजे काय, तर तुम्हाला त्या धोरणाची जी मुळं आहेत आणि त्या धोरणाचे जे परिणाम आहेत त्या परिणामांच्या बद्दल बोललं पाहिजे. फक्त ही धोरणं अमुक याच्यावर स्टॅम्प लावून, लेबल लावून त्याला बाजूला टाकणं हे तुम्हाला परवडणार नाही, हे करणं मुदलातच चुकीचं आहे. कारण तुम्ही ऍक्च्युअली भौतिक पायावरती या विरोधामध्ये उभं राहिलं पाहिजे, ना की केवळ जागतिकीकरणाचे धोरण आहे का साम्राज्यवादाचे धोरण आहे ती फेकून दिले, हे चालणार नाही. आणि त्या engagement with the policies, engagement with the ill effects of the policies, याच्यामधून तुम्ही तो जो लढा आहे, जो संघर्ष आहे, तो प्रत्यक्ष जमिनीवरती लावून लढता, केवळ आयडिओलॉजिकली लढत नाही. हे एक अत्यंत महत्वाचा बदल आहे. जो म्हणजे मास लाईन, पर्याय काहीतरी मांडला पाहिजे. ते तुम्ही एखाद्या धोरणाला जेव्हा विरोध करता तेव्हा त्याला तुम्ही पर्याय दिला पाहिजे. पर्याय कुठल्या चौकटीत द्याल त्याच्या फेजेस असू शकतात. या गिवन इमिजिएट फ्रेममध्ये आमचा हा पर्याय याच्यापेक्षा बेटर पर्याय का बेटर चौकटीत असू शकतो, पण या परिस्थितीमध्ये नाही तर काय होईल की तुम्ही, त्यांनी विशेष याच्यावर खूप चर्चा झाली, याचा अर्थ काय, म्हणजे तुम्ही शरण जायचं का त्याला, म्हणजे तुम्ही आता त्यांचं मान्य केलं का, असं त्याचा अर्थ होत नाही. तुम्ही समाजवाद सुद्धा सोडून दिलं का, त्याचा अजिबात अर्थ होत नाही. त्यांनी सांगितलं की सत्याच्या पातळ्या असतात, लेयर्स ऑफ ट्रूथ आहे. म्हणजे एक इमिजिएट ट्रूथ असतं की ज्याच्यामध्ये तुम्ही एखाद्या परिस्थितीला इमिजिएट एक रिस्पॉन्स येतं. जसं आता उदाहरणार्थ जी मगाशी चर्चा झाली की फॅसिझमचा, RSSच्या कॉर्पोरेटशाहीचा, हे RSS कॉर्पोरेटची जी युती आहे तिचा पाडाव करणं हे सत्य आहे राजकारणातलं आजचं, which is the immediate truth. याला काही दुसरा अल्टरनेटिव्ह असू शकत नाही. परंतु that is not the ultimate truth, that is the first layer, या this the first layer of truth. आणि व्यापक सत्य हे आहे की हे काँग्रेस जरी आले तरी ते भांडवलशाही आणणार आहे आणि काँग्रेस भांडवलशाहीचे धोरण राबवणार, कारण काँग्रेस पार्टीचं स्वरूप ते आहे. पण आपण याच्यावरही विश्वास ठेवला पाहिजे की आपण जर याच्यातून या पद्धतीने गेलो तर कदाचित काँग्रेसलाही आतून बदलावं लागेल. पण काँग्रेस म्हणजे काय अशी काही आकाशातून पडलेली पार्टी नाही. कदाचित काँग्रेसमध्ये काहीतरी याच्यामध्ये अंतर्गत बदल होतील किंवा होणार आहेत, पण त्यावेळेला तुमचा जनतेचा संघर्ष मोठा झालेला. So there layers of truth. तुम्हाला एंगेज व्हावं लागेल त्या प्रश्नाचे. आणि आम्हाला हे मान्य नाही, ते मान्य नाही, सगळे सारखे आहेत, सब घोडे 12% अशी ब्लाइंड भूमिका घेऊन तुम्हाला चालणार नाही, झापडं लावलेली भूमिका घेऊन चालणार नाही. This was the meaning of engagement with the policy. ही एंगेजमेंटचं जे धोरण आहे कॉन्क्रीट बेसिसवरती, आणि पाठिंबा देताना सुद्धा यांना विथ एंगेजिंग द्या ना, त्यांना हे मागा, हे मागा, हे मागा. आणि त्यावेळेला म्हणून जेव्हा असा प्रश्न निर्माण झाला की आता या युपीएच्या सरकारमध्ये जायचं का जायचं, 59 खासदार आहेत डाव्यांचे, मग सरकारमध्ये जायचं का जायचं नाही असा जेव्हा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला या धोरणासहित आपण त्याला पाठिंबा द्यायची भूमिका घेतली पाहिजे. आता ते न्यूक्लिअर पॉलिसीच्या प्रश्नावरती द्यावी देऊ नये हा वेगळा प्रश्न, त्याच्यात मी आता बोलत नाही, it's a different evaluation. आपण सीताराम येचुरीबद्दल बोलतोय, पॉलिटिकल भूमिकांबद्दल बोलतोय. या सगळ्यामध्ये कॉम्रेड सीताराम येचुरी यांनी जे आमच्या स्टेट कमिटीमध्ये असेल, पार्टीच्या वेगवेगळ्या फोरम्समध्ये असं जे लेखन केलेलं आहे, भांडवलशाहीच्या नव्या स्वरूपाबद्दल जे लेखन केलेलं आहे, socialism in 20th century, 21st century sorry, याच्याबद्दल जे त्यांनी लेखन केलेलं आहे ते आपण जरूर वाचा. म्हणजे लेनिननी 1916 साली इम्पिरियलिझमचं केलेलं विश्लेषण आणि त्याच्यानंतर सीताराम येचुरी याच्याबद्दल जेव्हा लिहित असत, अर्थात सीताराम येचुरी म्हणजे I mean to say with other leaders as well, पण सीताराम येचुरी ते जास्त प्रॉमिनंट होते कारण त्यांचं इकॉनॉमिक्स हे विशेष त्यांचं क्षेत्र होतं विश्लेषणाचं, हे खूप विशेष होतं. हे मला सीताराम येचुरीच्याबद्दल सांगा, त्यांचं काही योगदान आहे या सगळ्या विषयात, मध्यम वर्गाला कसं जोडावं याच्याबद्दल त्यांनी अनेक काही गोष्टी कल्पना पक्षामध्ये मांडल्या. आता ते फ्री सॉफ्टवेअर मुवमेंट आहे, फ्री सॉफ्टवेअर मुवमेंटला लीड करणं, त्या म्हणजे कन्सेप्च्युअली इंटेलेक्च्युअली लीड करणं याच्या जी मुख्य जबाबदारी सीताराम येचुरी पार पडत होती. प्रत्येक जन आघाडीचा एक सेल आहे लक्षात घ्या Communist पार्टी, जी त्याची एक आयडिओलॉजिकल की ट्रेड युनियनचं आहे, महिला संघटनेचं असेल, त्या सेलच्या पद्धतीनं त्याची एक लाईन ठरवली जाते आणि त्या लाईन डिव्हाइस करण्याचं काम, जे लाईन डेव्हलप करण्याचं काम जे आहे हे पॉलिट ब्युरो किंवा central committee, subject to central committee approval करत असते. कॉम्रेड सीताराम येचुरी यांचं मोठेपण मला हे वाटतं की एवढा सगळा स्ट्रेस ऑर्गनायझेशनल प्रश्नांपासून पब्लिक फेस, पक्षाचा चेहरा होणं, की जो चेहरा लोकांना स्वीकारार्ह वाटेल, जो चेहरा लोकांना रुजू वाटेल, स्वीकारार्ह वाटेल, भूमिका जरी कडक असली तरी पक्ष अस्वीकारणीय होता कामा नये इथपर्यंत तो न्यावा लागेल. म्हणजे जननेता ते आयडिओलॉग ह्या दोन्ही भूमिका रेंजमध्ये पार पडणं हे भयंकर अवघड गोष्ट आहे. म्हणजे सीताराम येचुरी यांचं वैशिष्ट्य जर असेल तर ते या दोन्ही भूमिका लीलया पार पाडत असत, अक्षरशः सहजरीतीने हसत मुखाने पार पाडत असत आणि त्याच वेळेला ते भूमिकेची रिगर जी आहे ती रिगर कधी सोडत नसत. लोक ते हसत हसत जरी बोलले तरी त्यातली रिगर त्यांनी बाय अँड लार्ज कधी सोडलेली नसायची. हे मग मी अनेकदा त्यांच्या पत्रकार परिषदेला शेजारी बसलेलो आहे, काय प्रश्नाला कशी उत्तरं देतात. आम्ही आधी काहीतरी बोलायचो की हा प्रश्न येण्याची शक्यता आहे तर पार्टीची लाईन काय असेल ते ठीक आहे, तू काळजी करू नको. एकच फक्त अनुभव सांगतो आणि थांबतो. उशीर झाला, मी 7:30 पण बोललो होतो. एकदा असं झालं आणि त्यांना प्रत्येक अशा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी खूप इंटरेस्ट असायचं, इतिहासामध्ये तर खूप इंटरेस्ट. एकदा असं झालं त्यांचं प्लेन कॅन्सल झालं. सकाळी त्यांचं प्लेन होतं काहीतरी 7:30ला काहीतरी, आणि ऑल ऑफ ए सडन ते प्लेन कॅन्सल झालं. मग आता काय करायचं, असं कधीतरी दुपारी संध्याकाळी काहीतरी प्लेन ते जाणार होतं आणि मध्ये काहीच पॉसिबिलिटी नव्हती. मग म्हणले आता काय करायचं, म्हणले चल अजित आता काय तुमचं पुण्यातलं काय कुठलं मला दाखव जरा, पेशवाज प्लेस ना तुमचं काय काय पुण्यातलं दाखव जरा. मग कुठं कुठे न्यायचं त्यांना? तर मग म्हणलं comrade वो पार्वती पार्वती क्या है? म्हणलं ठीक आहे, म्हणजे ऊपर आपको चलना पडेगा. पण ते सिगरेट सारखे ते चढू शकतील की नाही मलाच भीती वाटत होती, काय प्रॉब्लेम झाला तर ते लोक मला धरून हाणतीलच, म्हणजे ते काय काळजी करू नको म्हणले. गेलो, पूर्ण पर्वती चढून आले होते. आता त्यावेळेला काय होतं, टीव्हीवरती ते डिबेट्स मध्ये खूप असायचे आणि त्यामुळे अख्खे पर्वती उतरणारे जे लोक होते ते उतरणारे सारखे लोक एकमेकांकडे बघू, मला खरंच कल्पना नव्हती एवढी पॉप्युलॅरिटी त्यांची आहे, प्रचंड. म्हणजे लोक ते थांबून पायऱ्यांवरती फोटो काढलेले, मी स्वतः अनुभवलेले. वरती जायपर्यंत त्याचे जे प्रमुख होते ते सगळे तिथं ऑलरेडी जोपर्यंत फोनाफोन येऊन त्यातले बऱ्यापैकी अर्ध्या तासात तिथं जमा झाले. मग त्यांनी ते खास ती वेळ नव्हती तरी त्यांच्यासाठी ते उघडलं त्यातलं म्युझियम वगैरे, ते सगळं त्यांना दाखवलं. मग त्यांनी ते अतिशय बारकाईने समजावून घेतलं, कुठेही असं हिणकसपणाने बोलले नाहीत कोणाशी, सगळं समजावून घेतलं. म्हणून येताना मला इतिहासामधले काही काही प्रश्न विचारले, मराठ्यांच्या इतिहासामध्ये. राजा केळकर म्युझियम त्यांनी पाहिलं तिथलं, त्याच्यात म्हणजे मला म्हणायचं की रिकामा वेळ आहे तर मी गुप्तो नाही. त्यांनी इतिहासामध्ये आणि त्यावेळेला आमची जी काही चर्चा झाली त्यावेळेला त्यांना एखाद्या मराठ्यांच्या इतिहासाबद्दल सुद्धा बऱ्यापैकी माहिती होती, म्हणजे त्याला इंटरेस्ट पण होता आणि त्यातला क्लास स्ट्रगल किंवा कल्चरल काय एकंदर मुद्दे होते त्याच्यामध्ये, quite well aware of that. Anyway, तर असं एक खूप जवळीक ज्या आमच्याबद्दल वाटू शकेल जे तुम्ही सांगितलं ते मी पक्षाच्या आत सुद्धा खूप अनुभवलेलं आहे. पक्षाच्या जिल्हा समितीमध्ये त्यांना आयडिओलॉजिकल खूप उलटसुलट प्रश्न विचारले जायचे, कधीही न थकता न रागावता ते त्याची उत्तर देत जायचे आणि समाधान करायचे. इंटलेक्च्युअल पण दुसऱ्याला पॉलिटिकल आयडिओलॉजिकल काहीतरी एक समाधान वाटेल तिथं नक्कीच ते भूमिका घ्यायची. तर असा एक जिंदादिल ज्याला आपण म्हणतो, कुठल्याही आव्हानाला असं शरण न जाणारा असा एक comrade ज्याला आपण म्हणतो असा आपल्यातून गेलेला आहे. बाकी सगळ्यांनी बोललं त्याच्यापेक्षा वेगळं काय मी सांगणार, ही जी इंटलेक्च्युअल रिगर आहे, रस होण्याची आणि ॲट the same time एक रुजूता आहे, कनेक्ट होण्याची वृत्ती आहे, एंगेज होण्याची वृत्ती आहे. कुठून तरी आम्ही जाऊन सीमेच्या बाहेर जाऊन बसतो आणि सगळ्यांना शिव्या देतो अशी भूमिका नाही घ्यायची आपल्याला. नवीन फॉर्म्स, नवीन इन्स्टिट्यूशन्स, नवीन काहीतरी प्रयोग याला बढावा देण्याची जी वृत्ती आहे त्याला त्यांनी नेहमीच उत्तेजन दिलं. त्याची खूप उदाहरण मी सांगू शकतो, आता वेळ नाही. तर अशा comrade ला पक्षाच्या वतीनं, Centre of Indian Trade Unions यांच्या वतीनं, pune जिल्हा आमच्या समितीच्या वतीनं, सर्व पक्षाच्या घटकांच्या वतीनं मी comrade सीताराम येचुरी यांना आदरांजली अर्पण करतो. आणि येत्या काळामध्ये त्यांनी ज्या ज्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, आपल्यामध्ये फायर करण्याचा प्रयत्न केला, आणि कदाचित मी त्यांच्या पुढे जाऊन म्हणेन एखादी गोष्ट त्यांच्या विशिष्ट पोझिशनमुळे, कारण ते एखादी गोष्ट बोलले तर ती पॉलिट ब्युरोचं स्टेटमेंट, पण आपण बोललो तर काय तेवढं दडपण येत नाही. प्रयोगशीलता ज्याला आपण म्हणतो, ते करून बघ, करके देखो, हे कुठेतरी आपल्या पॉलिटिकल कल्चरमध्ये पार्टीच्या चळवळीच्या सगळ्या ज्या ज्या लोकांनी आता दीपकपासून सगळ्यांनी जे काही व्यक्त केलं ते सगळं मी एक करके देखो या थीममध्ये बघतो आणि लेयर्स ऑफ ट्रूथमध्ये बघतो. त्या लेयर्स ऑफ ट्रूथमध्ये आपण बघूया. त्यामुळे वाडेकर बोलले ते चूक आहे, वारे बोलले ते बरोबर आहे किंवा वायसी वर्सा असं मी बघत नाही त्याच्याकडे. There are context of truth. एका विशिष्ट कॉन्टेक्स्टमध्ये एक सत्य असू शकतं, दुसऱ्या कॉन्टेक्स्टमध्ये दुसरं असू शकतं. थोडी relativity of truth but the consistency of the vision हे कायम ठेवून आपण पुढे जायचा प्रयत्न करू. हीच comrade सीताराम येचुरी यांच्या आयुष्याचं किंवा त्यांच्या पॉलिटिकल विजनचं सिक्रेट आहे असं मला वाटतं. याच्या सहित मी या ठिकाणी पुन्हा आदरांजली अर्पण करतो.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.